नमस्कार, Ujwala' s kitchanमध्ये तुमचं स्वागत. आज मी ना ताक करते, मसाला ताक ताक बनवते. हे ताकाची पिशवी विकास नाही, पिशवी कापून घेतली. हे बघा, साखर घेते, चार चमचे टाकते. आता घालते. हा चाट मसाला आहे, मी हा घालते, चाट मसाला घालते इतका. हम्म मसाला चाट बनवते ना मी, ताक मसाला ताक आहे ना हे. हे असं आता मी याच्यात बर्फ घालणार आहे. हे बघा, साखर विरघळली आहे. मसाला ताक खूप छान लागतं. आता हे विरघळली माझी साखर आहे बघा, पूर्ण विरघळली. मसाला पण त्याच्यामध्ये मिक्स झाला, सगळं मिक्स झालं. आता मीठ, मसाला, साखर सगळं मिक्स झालं. आता मी ना ग्लासात ओतते. ताक. आता हे बर्फ मी काढ काढते. आता बर्फ घालते याच्यामध्ये, बर्फ. हं आणि बर्फ टाकलं म्हणजे घातलं बर्फ. आता हे मसाला ताक मग झालं, मसाला ताक करून झाला. आता हे बघा मसाले ताक. हां, त्याच्यात बर्फ घातला. आता खूप छान लागतं, मुलांना दिलं पौष्टिक आहे, चांगले. हां, थंडगार मसाले ताक उन्हाळ्याच्या दिवसात पिलं तर मुलांना उष्णता कमी होते याच्याने, ताकाने. ताक सगळ्याच गोष्टीला चांगलं असतं, शरीराला आपल्या खूप चांगलं असतं. लहान मुलं मोठे, लहान मोठे सगळ्यांना चालू चांगलं असतं. मा माझ्यासारखं मसाले ताक करून बघा. आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब सबस्क्राईब करा, कमेंट करा. कमेंटमध्ये मला सांगा. आणि माझा व्हिडिओ पूर्णपणे बघा. पूर्ण आणि माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.